नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आर्थिक अडचणीसाठी आणि कुठल्याही गोष्टीसाठी गाईचं खूप महत्त्व सांगितलं आहे. तर गाईला चपाती दे दिल्याने आपल्या आयुष्यात काय बदल घडतो हे आज आपण बघणार आहोत. गाईला भाकरीतून खाऊ ही एक वस्तू खाऊ घातलं तर आपले सर्व काही मनोकामना पूर्ण होतात. जर तुमचे ग्रह नक्षत्र खराब चालत असतील म्हणून जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर तुमचे ग्रह शुभ फळ देऊ लागतील. अनेक लोकांना आणि ग्रहांना अनुभव आलेला आहे. गाईला भाकरी खाऊ घातल्याने पुण्य लाभते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईला अनेकदा पवित्र प्राणी म्हणून पाहिले जाते. गाय दुधासाठीच पाळली जाते. गायीबद्दल एक अतिशय लोकप्रिय श्लोक आहे, तो म्हणजे गोहत्या ब्रह्महत्याच करोती ऋती दे देह शिकितीम हे जी गच्छत्यांगम स्त्रिया हत्याच करुणी. हिंदू धर्मात भारतीय गायीला आपण गोमाता गोमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. गाईला भाकरी खाऊ घालण्याचे काय फायदे आहेत हे बघणार आहोत. जर तुम्ही भाकरीमध्ये गूळ मिसळून गाईला खाऊ घातले तर तुमचे वाईट शक्तीपासून रक्ष रक्षण होतो आणि अनेक फायदे होतात. ज आणि तुम्हाला तुमच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात यश हवे असेल, परंतु तुम्ही लक्षात ठेवा की ठेवले पाहिजे की जर तुम्ही बसलेल्या गाईला भाकरी आणि गूळ दिला तर तो अधिक फलदायी होईल असा विश्वास आहे. जर तुम्ही मंगळवारी गाईला भाकरी आणि गूळ अनोळखी पद्धतीने खाऊ घातला तर तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. जर तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर तुमच्या कुटुंबातील मुलांना आणि येणाऱ्या पिढ्यांना आनंदी आनंद आणि चांगले गुण येतील. जर तुम्ही नियमितपणे गाईला खायला दिले, भाकरी खाऊ घातले आणि तिची मनापासून सेवा केली तर तुमच्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांचा अवश्य विकास होतो. एवढेच नाही तर असे मानले जाते की जे गाईला भाकरी खाऊ घातल्याने त्यांना पिढ्यानपिढ्याची प्रगती होते किंवा आणि ते त्यांची प्रगती वाढत जाते. सुख आणि सुविधा त्यांच्याकडे येत राहतात. त्यामुळे तुम्हालाही प्रगती करायची असेल तर जर तुमची प्रगती होत नसेल तर तुम्ही रोज गाईला भाकरी खाऊ घाला. जर तुमचे ग्रह नक्षत्र खराब चालत असेल म्हणून तुम्ही गाईला भाकरी खायला दिली तर तुमचे ग्रह शुभ फळ देऊ लागतील. अनेक लोक ग्रहांना अनुकूल बनवण्यासाठी गाईला रोटी देतात. एवढेच नाही तर गाईला भाकरी खाऊ घातल्याने तुमची नकारात्मक ऊर्जा तिथून निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जर तुम्हाला तुमचे मन शांत करायचं असेल आणि शांततेचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की गाईला भाक भाकरी द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.